sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली तालुक्यातील तरळे येथील कस्तुरी चंद्रकांत पाताडे वय एकोणीस हिच्या मानेच्या वरील भागाला गाठ आल्याने तिला डॉक्टर नागवेकर यांच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर तिला कोल्हापूर येथील ॲस्टर आधार रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठविण्यात आले. तेथे उपचार सुरू असताना तिचा मध्यरात्री दीडच्या सुमारास मृत्यू झाला. त्यानंतर ग्रामस्थांनी हॉस्पिटलचे मोठे नुकसान केले. डॉक्टर नागवेकर यांचे नेमके काय म्हणणे आहे ते पाहूया.
आला आणि सत्य परिस्थिती जाणून घेता ही खरोखरच आम्हाला वाखाणण्यासारखी गोष्ट आहे आणि आम्ही तुमचे आभारी आहोत. लक्षात आलं, कारण शेवटी सत्य काय आहे हे शेवटी लोकांसमोर गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट कशी आहे की ते मुलीची डेथ झाली कोल्हापूरला आस्टर आधारमध्ये, हां, तर ते सुद्धा दुर्दैवी आहे.
ॲस्टर
म्हणजे हे व्हायला नको, असं व्हायला नको. सडन झाल्यामुळे प्रत्येक फॅमिलीला थोडा शॉक हा बसतो, मी असो का तुम्ही असो का ते असो. पण काही ज्या गोष्टी असतात त्या म्हणजे आपण टाळू शकत नाही, तर देवानेच त्याला काहीतरी त्याची हे असू शकेल. तुमच्या लक्षात आलं का ते? आता ह्याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला मी त्याची पार्श्वभूमी सांगतो. काय मी ही मुलगी तरळ्याची पाताडे म्हणून दुपारी दोन ते तीन वाजता आली आणि तिनं पहिलं काय सांगितलं, डॉक्टर मी उपाशी आली आहे, मला गाठ आहे मानेमध्ये, ती तपासून घ्यायची आहे, काढून घ्यायची आहे.
काढून घे.
मग आम्ही तिचं लोकलमध्ये म्हणजे तेवढ्याच भागात सून सून करून, म्हणजे बाकी सगळं आम्ही तिचं रक्त तपासलं, ई सी जी काढला, त्याचे पूर्ण रक्त तपासलं, शुगर बिगर सगळं तपासून तिचा फिटनेस घेऊन आम्ही तिला लोकलमध्ये म्हणजे तेवढा भाग सून करून आम्ही तिची गाठ काढली.
रक्त वगैरे तपासलं, रक्त तपासलं, प्री ऑपरेटिव्ह इन्व्हेस्टिगेशन,
ऑपरेशनमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही. टाके टाकले, रक्तस्राव गेले, टाके टाकले आणि तिला आम्ही बा वॉर्डात कॉटवर घेतलं.
जास्त रक्त पण गेलं नाही,
कॉटवर घेऊन एक दहा मिनटं पाच मिनटं झाली, दहा बारा मिनटं तिला दम लागायला लागला, ब्रेथलेस झाली, ऑक्सिजन कमी झाला, बी पी कमी झालं. आम्हाला न नक्की लक्षात आलं की जरी ई सी जी नॉर्मल दाखवत असला तरी कुठंतरी तिला जन्मतः हार्टचा प्रॉब्लेम असण्याची शक्यता असणार.
तरी प्रॉब्लेम आहे.
ती बऱ्याच वेळा हे फॉल्ट जे असतात ते ई सी जीमध्ये दाखवत नाही. आणि एवढं साधं ऑपरेशन करायला मोठ्या एन्जिओग्राफी म्हणा किंवा हे सहसा म्हणजे ninety nine point nine percent करत नाही. ई सी जीमध्ये जर आपल्याला दिसलं असतं थोडा जरी काय प्रॉब्लेम तर आम्ही ते पुढचं केलं असतं. नंतर ब्रेथलेस झाली, एक रात्र आमच्याकडे होती, आम्ही तिला चांगलं रिव्हाइव्ह केलं, बी पी हंड्रेडपर्यंत आणलं, पण त्याचं कॉज काय, त्याचं कारण काय आहे हे आम्हाला तसं डायरेक्ट समजायला तयार नाही. म्हणून त्यांना मी चॉईस दिली, तुम्ही गोव्याला मेडिकल कॉलेजला घेऊन जावा, तुम्ही को हां बरोबर सगळी बोलत होती, सगळं सांगत होत्या, हंड्रेड बी पी होतं, हां, किंवा तुम्हाला डेरवणला घेऊन जावा, ह्याला डेरवणला घेऊन जावा, कोल्हापूरला घेऊन जावा.
बोलत होती. गेली तेव्हा हंड्रेड होतं बी पी तिचं, आम्ही शिफ्ट केलं तेव्हा हंड्रेड होतं, ऑक्सिजन हंड्रेड होतं.
तर त्यांनी डे कोल्हापूरला त्यांच्या कोणतरी माहितीचं असल्यामुळे त्यांनी कोल्हापूर प्रेफर केलं.
अष्ट
हां बरं, त्यावेळी तो अचानक आल्यामुळे त्याच्याकडे पैसेसुद्धा नव्हते. मग मला म्हणाला डॉक्टर माझ्याकडे आता तुम्ही म्हणताय माझ्याकडे पैसे नाही आहेत तर काय करू. शेवटी म्हटलं तुला मी माझी ॲम्ब्युलन्स देतो, तू फ्रीमध्ये जा. माझी सिस्टर दिली, मी माझा डॉक्टर एक दिला आणि आस्टर आदममध्ये तिला पोचवलं. ज्यावेळी तिला हँडओव्हर केलं त्यावेळी तिचं बी पी हंड्रेड होतं, ऑक्सिजन सत्त्याण्णव होता, कारण आमच्या डॉक्टरनी त्यावेळी त्या डॉक्टरांशी बोलले. नंतर त्या डॉक्टरनी इन्व्हेस्टिगेट करायला सुरुवात केली. त्यावेळी तिचं हार्टचं जे पंपिंग असतं ते फक्त इको ते पंधरा टक्केच मिळालं.
echo two D echo
to D एको म्हणजे हे काय म्हणतो doctor, Ejection fraction
हार्टचं आहे. Ejection fraction.
ejection
पंधरा टक्के मिळाली. ह्याचा अर्थ असा हां ह्याचा अर्थ असा की तिचं हार्ट काम करत नव्हतं.
ते रिपोर्ट आहे त्यांच्याकडे.
आता गंमत अशी झाली, ज्यावेळी ती आमच्याकडे आली आम्ही बी पी वगैरे सगळं घेतलं, त्यावेळी काही प्रॉब्लेम नव्हता आणि तिच्या रिलेटिव्हनी सुद्धा काही सांगितलं नाही, फक्त तिच्या फॅमिलीमध्ये दमा आहे सगळ्यांना, अस्थमा, तुमच्या लक्षात आलं काय ते. आणि मग ती हळूहळू रात्रीपासून सकाळपर्यंत सांगायला लागली, चालल्यानंतर दम लागायचा, चालल्यानंतर छाती धडधडायचं.
दमला
त्यामुळे आम्ही कन्फर्मेटरी आलो की तिला कार्डियाक काहीतरी प्रॉब्लेम असला पाहिजे, तुमच्या लक्षात आलं काय ते. मग आम्ही पाठवलं, तिथं डेथ झाली. त्या डॉक्टरांचा सुद्धा आम्हाला फोन आला की कन्फर्मेटरी हां कन्फर्मेटरी काय तसं प्रॉब्लेम दिसत नाही, तर मल्टी ऑर्गन फेल्युअर असं त्यांनी रिझन दिलं.
रात्री डेट
आता कसं आहे, ह्या लोकांना तसं वाटलं की आमची चूक झाली असेल, मग मग त्यांना आम्ही काय सांगितलं, जर तुम्हाला असं वाटत असेल की आमची चूक झाली आहे, तुमच्या लक्षात आलं पाहिजे, तर तुम्ही तिचं पोस्टमार्टम करा, तिचं इन्व्हेस्टिगेट आणि करा आणि ठरवा की आमची चूक आहे की तिला ओरिजिनल काय.
आमची चूक झाली आहे. पेक्षा जे काय आहे ते दिसणार. कसं आहे, तिचे मृत्यू झाला ते आम्हाला फार वाईट वाटलं, कारण आज पंचेचाळीस वर्ष माझी हॉस्पिटलची ख्याती आहे की माझ्याकडे पेशंट आला म्हणजे तो वाचतो.
माझी सरांची ख्याती जी आहे नागवेकर सरांची, की आमच्याकडे पेशंट पाठवला म्हणजे तो शंभर टक्के वाचायलाच पाहिजे, तो वाचला नाही त्याचं मला मोठं दुःख झालं. आणि एक आहे की जर मी पेशंट पुढे पाठवला, लक्षात आलं, तो पण म्हणजे असं नाही, पण मला पण ते म्हणजे आपल्याला कसं ते तिथे त्यांना पण ते डायग्नोसिस झालं नाही. आम्ही म्हणते की त्याला अंडरलाईंग नक्की हार्टचं डिझीज आहे, त्याच्यामुळे तिचं डेथ झाली. पण हवे अठरा वर्षाची मुलीला आपण, आणि तुम्ही सांगा पेशंटला बाहेर घेतल्यापासून मी रात्री बारा एक वाजेपर्यंत मी तिथे नाही तर इथे, इथे नाही, बारा आम्ही ड्युटी लावतो, पाच तास मी बघायचं बारापर्यंत, मला पुढे जागरण झेपलं नाही की ह्यांनी बारा ते पाच ह्यांनी बघायचं, पुढे मिनलनी बघायचं, सोनूनी बघायचं, मिन मयूरनी बघायचं, अशी आमच्या ड्युट्याच असतात, आमच्या चौघांच्या ड्युट्याच असतात, चार चार तास ह्यांनी बघायचं, ह्यांनी मी.
आम्ही कंटिन्युअस मॉनिटर केलं ते.
एवढं केल्यानंतर जर ती आता एक्सपायर्ड झाली, माझं तर म्हणणं आहे की तिचं बॅडलक आहे, त्याच्याबरोबर माझंही बॅडलक आहे, असं नाही. माझं हॉस्पिटल असं होणं हे मी कल्पनाच करू शकत नाही, मी कल्पना करू शकत नाही माझ्या हॉस्पिटलमध्ये असं होणं.
म्हणजे असा प्रसंग कधी येईल असं कधी स्वप्नात पण विचार नाही.
लक्षात आलं?
हां.
हां
असा प्रसंग कधी येईल असं आपण विचारच नाही केला.
हां हां असं मी कल्पना करू शकत नाही. मला ते वाईट वाटलं, कारण त्यांचे जे आरोप होते ते मला सहन झाले नाही.
कधीतरी पा- पा- ते प- प- पंधरा पाच दहा लोक येतात, काय ते सांगतात, गैरसमज झाला तर ते त्यांना ज्यावेळी फॅक्ट कळते त्यावेळी ते काही रिॲक्शन न देता बरोबर आहे म्हणून जातात.
हां,
हे असं तर आणणं हे करणं चुकीचं आहे, ते लक्षात आलं पाहिजे.
हो, हे चुकीचं आहे. हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, चुकीचं. ठीक आहे, असू दे, आता त्यांची भावना आहे, ते आपण त्यांच्या भावनांना पण आपण आदर दिला पाहिजे.
सर, एक मगाशी वाक्य बोललेस की त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी असं बोलले.
कोण कोण?
सर, तुम्ही मगाशी वाक्य ते त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत असं पण बोलला सर.
हो,
असं ठीक आहे.
नाही, आम्हीच सांगितली की तुम्हाला तुम्ही इन्व्हेस्टिगेट करा आणि जर चूक असली तर आम्हाला आमच्या विरुद्ध एफ आय आर करा ना, आमचं काय म्हणणं नाही.
तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या,
आम्ही असं नाही म्हणत की आम्ही चूक आहे, तुम्ही इन्व्हेस्टिगेट करा आणि त्याच्यात जर आमची चूक असली किंवा निग्लिजन्स असला तर तसं तुम्ही आमच्यावर एफ आय आर टाका ना, काय प्रॉब्लेम नाही.
निग्लिजन्स असतो.
तर आम्ही सगळे कागदपत्र जाताना त्यांना दिले, फाईल संपूर्ण. आम्ही जे तिची गाठ काढायच्या अगोदर जे तपासण्या करायच्या असतात ऑपरेशन करायच्या अगोदर, ते सगळी फाईल त्यांना जाताना दिली आहे. आमचं रेफरिंग लेटर दिलेलं आहे. म्हणजे असं काय नाही आहे की आम्ही ते हां ठेवलेलं आहे असंही नाही
काय लपवून ठेवलेलं.
आपण काय तक्रार करणार नाही काय?
आहे. हां.
तिथे काय हे हे सॉर्ट ऑफ बॅड लक तिला काय
आपण काय ॲक्शन घेणार नाही?
दोन मिनिटं थांबतो.
तर म्हणजे.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
Sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.